चालेल गो.
हां.
तर तुम्हाला वाटतंय की बाबा दादा कामच करत नाही, दादा व्हिडिओ काढतंय म्हणजे लोकच लय काम करायलेत, बाजूबाजूचे लोक काढताना दिसतात ना तुम्हाला. तर तुम्हाला वाटतंय की मी बसून बघतोय की काय काढतच नाही. मोबाईल असतोय कोणाकडे? माझ्यापाशी असतोय. मग मी कापताना कसं दाखवू? आता जरा सावली पडली त्यामुळं बोलवलं रोहनला इकडे, म्हटलं रोहन जवळ दिलाय मोबाईल काढायला. आज दिवसभरात 2 एकर ज्वारी काढली बघा. ते जेवढं दिसतीये ना असं दाखव रे पलीकडे एकदा. हा, कर आता इकडं कर, चालू आहे ना व्हिडिओ?
हम्म.
तर सेकंद पडत असतील की मिनिट दिसते ती काय? हा मग तेवढी काढली ज्वारी आज.
लाल लई धावत.
आणि थोडं राहिलंय, थोडस एवढं काढायचं राहिलंय, काढून झाल्यावर जायचंय घरी. मग आज म्हणलं दाखवावं की बाबा आपण पण कसं काढतोय कसं नाही. तिथं जरा ज्वारी पडली, डुकरांनी राडा केलाय. डुकर माहिती आहे ना, स्वाईन स्वाईन. हा मग त्याचा राडा झालाय, त्यामुळे जरा उरकना. मग म्हणलं बोलत बोलत एक व्हिडिओ होऊन जाईल. इकडे कर रे. लोक लय काम करते वाटतंय तुम्हाला. लोक असं माग असतात आपल्या. लोकांची पात बघितली का कुठं आहे आणि आपली कुठं आहे. कोणाला बोलायचा माझा काही संबंध राहिला नाही. उगाच कशाला आपण कोणाला बोलायला जायचं, त्यांना राग येते आपण बोलल्याचा. पटत नाही तर आपण गप बोलायचंच नाही. अशी अर्ध्यातनं कापून काढावी लागायली, लय पडली त्यामुळे. इथं पाणी सुद्धा नाही प्यायला ना सावली बसायला. मग त्या बागा द्राक्षाच्या बागातच बसलो. त्यांना म्हटलं बसू द्या आजच्या दिवस, आम्ही कुठं रोज येणार आहे म्हणून. त्यांनी म्हणलं ठीक आहे बसा म्हणलं. पुन्हा लेकरं आहेत सगळ्याकडे बारकी बारकी, त्यांनी बसू दिलं. झालं 2-3 जणांचं राहिलंय, तेवढं काढून झालं की बंद करणार आहे आम्ही पण. तिथं लईच राडा केलाय डुकरांनी. असं कापून काढावं लागतं, काय करावं. एकदा तळ्यात पडलो किंवा विहिरीत पडलो पवून तरी निघावंच लागेल की, नाहीतर मधीच राहिलं तर मरून जाताव ना आपण. त्यामुळं कसं ना कसं काढत राहावं लागतं.
असं काढून टाकायचं. काय करणार उगं, डुकरांनी राडा केला सगळं. आज रंगपंचमी आहे आणि आमचा रंग इथं सुरू आहे. घामानं आंघोळ व्हायली आमची. लोकांची रंगानं आंघोळ होती, पण आमची घामात आंघोळ होती. घाम म्हणजेच आमचा एक प्रकारचा रंग, तो पण नॅचरल, त्याचा कोणता साईड इफेक्ट पण नाही. लई खराब झालं इथं. पुन्हा 2-4 दिवसांनी यायचं याला बांधायला, पेंढ्या बांधायला. थोडं दांडा पिकला ना, ऐ नीट पकड र. इथं ये पुढं. थोडा दांडा पिकला की नाही, मग बांधायला यायचं. आज लय ऊन लागत होतं, आता बरं आहे, आता काय नाही. पण दुपारच्याला असलं ऊन लागत होतं ना की बा, हवाच लागेना गेली 2-3 दिवस झाले. लय गरम होतंय. हे आमच्या पातीचं डुकरानं राडा केलाय. बाकीच्यांच्या लागत आल्या, येतात काढायला पुन्हा. सगळे मिळून एकमेकाचं काढू लागतात. काय नुसता राडा आहे हे. ह्याला वाटतंय रे रोहन, सगळ्यांना, आत्याला, काकाला, की मी काढत नाही. काढतो का नाही रे पिल्यानं?
काढतो.
मग त्यांनी म्हणतात, तू कधी काम करताना दिसत नाही. का दिसत नाही सांग बरं त्यांना.
पोरक्यात.
त्रिशा कुठं बसली रे?
तिकडं.
तू तसं बसल्यावर मी दिसत तरी असेल का? इकडे येऊन उभा राहा की. आयो, आहा हा हा, रक्तच निघालं. आयो.
का?
नको, रक्त दाखवू नको, व्हिडिओ दाखवायचं नसतंय. आयो.
भान काय ते पप्पा?
अयो.
काय ते भान नाही पप्पा.
हिनं पटपट काढल्यावरती माझ्यावरती असं कशाला बारी येईल? तिकडून पडली अशी ज्वारी. लोकांना सांग जरा पटपट काढायला रोहन.
काढा.
लोक म्हणजे हे आपल्या बाजूचे.
मम्मी, मम्मी कर.
किती लागलं बोटाला माझ्या.
देखा पप्पा, गोंद दुखलं कोणी.
अयो, तुम्हाला दाखवलं असतं बरं काय किती लागलंय ते, पण असं रक्त वगैरे दाखवायचं नसतंय, त्यामुळं काही दाखवत नाही. अरे आणि पाणी कुठं आहे रोहन? तिकडं कर कॅमेरा मम्मीकडं. पाणी कुठं आहे? हा, अयो, दे इकडं.